सुनबाई, इकडे बघा जरा, तुम्ही काय करायला लागलात? आमच्या नव्हतं बाय जमान्यात असलं काही. हा, आमच्या जमान्यात असलं काय नव्हतं. तुम्ही शिकले सवारलेली माणसं लय काय बी करायला लागलात बाई.
मग नवीन नवीन खायचं ना.
काय नवीन आहे माही? आम्हाला होते शिळे तुकडे आणि चहा, आणि तुम्ही काय आहे?
It's called sandwich.
काय आहे?
सँडविच.
सँडविच.
उगाच शायनिंग मारते.
आणि ते सँडविच काय असतंय ती बघा, आमचं कसं शायनिंग मारायला, शिजलेलं खायला लागले, शिजलेलं तिकडं.
असं नाही दाखवतो
हा.
एवढं आपल्याला नाही तर आपल्याला कापायला नाही ते होत होतं.
बघ ना, जमत नाही तर घ्यायचं कशाला हातात?
हा का?
मग बघ कशी कापायली बघ.
तो व्हिडिओ 2 मिनिटात खराब करून दे.
हे बघा ही, बघा आमची मॉडर्न सुनबाई आणि आम्ही गावठी. आमच्यात नव्हतं बाई असलं काही. काय काय टाकलंय त्याच्यात हे बघा. ही आपण नव्हतं का लोणी काढून ठेवायचं, ते लोणी हाय, बटर म्हणतात त्याला आजकालच्या जमान्यात. त्याला लोणी, त्याला चीज, सोन्याचं चीज झालं.
हे चीज आहे.
हे बघा, ह्या बघून यात काय काय केलंय, काय काय टाकलं याच्यात, त्याच्यात काय काय टाकलंय. आवाज नाही यायचा तिचा, जरा जवळ घेते. काय टाकलंय हो त्याच्यात?
भाज्या टाकल्यात भाज्या.
कोणच्या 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 भाज्या?
बीट, काकडी, टोमॅटो, कांदा.
टोमॅटो, कांदा, अजून ते अजून ते तसलं पांढरं काहीतरी टाकलं होतं ना, ह्या ह्या पुडीतलं, ह्या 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 पुडीतलं पण टाकलं होतं बघा काहीतरी.
अजून काय नाही टाकलं. मेयोनीज.
आणि ह्याच्यात बी लोणीसारखंच आहे काहीतरी. काय म्हणतात त्याला?
मेयोनीज.
म्यावना, म्यावण्या म्हणतात त्याला, म्यावना,
मेयोनीज.
ती शायनिंग मारते बिनकामाची व्हिडिओ मध्ये, माहितीये का?
म्यावनी. आता बघा ती ही आमची शायनिंग मारते बघा बिनकामाची व्हिडिओ मध्ये.
घे खा.
उगाच फुकटचं नाही का?
फुकटचं नाही का? हा, ती उभा राहून खाती इथं फुकटचं.
उभं राहून खायचं नाही. मी 2 मिनिटात तुझा व्हिडिओ खराब.
तर बघा ब्रेड बी संपले एक पुडा. ह्याला खर्च किती आलाय माहिती का?
काय खर्च? आपण रोज रोज खातो.
हा हा का अशी करते ही मॉडर्न सुनबाई. खर्च आला असं आम्हाला किती आला असं हो मॅडम सुनबाई?
आला किती पण असं नाही सांगायचं खर्च वगैरे.
खर्च नाही सांगायचा म्हणते बघा. म्हणजे आम्ही 10 रुपयाच्या शिळ्या भाकरी आपल्या किलोभर पिठाच्या, 10 रुपयाला किलोभर पीठ यायचं.
असं असं रोज रोज खातो का आपण? कधीतरी खायचं असतं.
रोज रोज नाही खात म्हणते, रविवारीच खायचं असते म्हणते फक्त हे.
रविवारी जर संडेला पण खातो, कधीतरी खातोय.
रविवारीच खायचं असतंय म्हणते फक्त हे, इतर वारी खायचं नाही. आपण तर भाकरी रोजच खातो आहे का नाही?
त्याच्यावरचीच का?
हा, भाकरी तर रोज खातो ना, मग हेच का रविवारी खायचं, हे बी रोज खायचं?
हम्म? तेवढं परवडणार परवडणार.
परवडणार नाही म्हणजे. आली बघा बरोबर लाईनीवर आली बघा. तिचं तोंड दिसा नाही का तुम्हाला? दाखव का तोंड एकदा इकडे नीट. हे बघा मॉडर्न मॉडर्न सुनबाई आमची, मॉडर्न मॉडर्न कॉलनीत राहते ती. कुठं राहते?
Modern colony.
Modern colony.
हे कुठं आली?
इथंच आपल्या जान्हवी अपार्टमेंट पशी नाही का?
काय माहित.
हा.
तुला काय खायचंय?
तर एवढा पसारा घालून ठेवला बघा किचनवर, हाय का? सकाळपासून करी ती काय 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 काय.
सकाळपासून नाही, मी आताच करायला घेतलं तुम्ही उठल्यावर. मी मग अशीच करून झालं असतं, पण मग गरम गरम नसतं मिळालं ना तुम्हाला, म्हणून मग.
म्हणजे एक तास झालं, एक तास झालं बघा करी ती. हा, म्हणजे आम्हाला गरम गरम चारायचंय. तशी चांगली बरं का पोरगी,
आणि तशी बेकार आहे.
पण तशी लय खर्च करीत यावं ही. चहा चपाती खाल्ली असते आतापासून कचकाटून दोन दोन चपात्या, कपभर चहा घेतला असता, पोट फुल झालं असतं. आता बघा ती आमचा नमुना छान झालंय म्हणते बघा. तिकडे बघा, हे बघा कसं खायला लागले बघा. काळातून उठलेलं. एका बटरावर जगत होती पहिलं, आता दोन दोन ते काय म्हणते, काय केलं हे चीज सँडविच है ना, सँडविच खायला लागली आता.
हम्म.
लय येत आहे आमच्या सुनबाईला काय काय करायला, है ना?
खरंच छान झालं.
पण टाइम नाही मिळत ना.
टाइम मिळत नाही हो बिचारीला, टाइम मिळत नाही.
अरे, खरंच छान झालं. खाल्लं का तू?
ती काय करती, हा काम करते, तुम्हाला दाखवलंय की व्हिडिओ मध्ये काम करते ती,
आता जर कापून टाकलं ना आपण तर मग ते सगळं नाही जात. कांदा काढला जातो, टोमॅटो काढला.
तू खाल्लं का?
बटणं दाबायचं घरी बसून.
नाही.
खाय घास.
छान झालं.
पण थंड झालंय.
हे बघा कशा चारायल्यात म्हणून भाजा एकमेकीला, आणि मला खा सुद्धा म्हणीनात काय नवीन केलंय ती.
खा ना, पूर्ण खा ना. पूर्ण खा ना.
असले आहेत हे बघा,
नाही खात.
खा तर.
असं असतंय का तुम्ही सांगा?
ते जास्त तर तुझ्या तोंडात त्याचं हेच गेले, काय म्हणतात त्याला.
हा हे बघा, हे बघा, हे बघा, इकडे बघा कशा खायला लागलेत. आणि मला नुसतं साधा अजून खा सुद्धा म्हणलेला नाही. हे बघा दोघी, हे बघा मॉडर्न लोक आहेत म्हणून ह्यांची ही खाणार आहे.
आम्ही मॉडर्न लोकच खाऊ शकतो फक्त.
मला मध्ये तुम्ही शिळे तुकडंच खा, तुमच्या नशिबात तेच आहे.
असं बोललो.
हा
हा, बोललो बोललो बोललो. हा, बोललो, तू खा.
हे बघा पोरगी सुद्धा तिच्या बाजूने आहे, पोरगी तरी माझ्या बाजूने याय पाहिजे का नाही?
हे बघ. हे बघ, रात्रीचा भात उरलेला आहे बेटा.
ते बघा भात दाखवी ती मला उरलेला, फ्राय करून खा म्हणते. शिळत पाक तुम्ही खायचं आणि असलं मॉडर्न केलेलं.
मग तुम्ही उठण्याच्या आधीच आम्ही खाल्लं असतं, जर तुम्हाला नसतं द्यायचं.
हा बघा उठण्याच्या आधीच करून खाऊ म्हणती पुढल्या वेळेस आम्ही, हाय ना? खरं आहे ना?
तुम्ही किती ब्रेड खाल्ला ह्याच्यातले?
बघा आता मला म्हणते ब्रेड खाल्ले. बघा सुनबाई, मी एक तरी ब्रेड खाल्लाय का त्यातला?
चहा सोबत कोणी खाल्लं मग
अहो एक बी नाही की खाल्ला. असं नका की राव ठेवा आम्हाला, किती सासरवास काय लागली मला. असं असतंय काय कुठं? मी सासू असून ही सासरवास करायला लागली मला.
आणि कशी हसते बघ ना. अरे थांब, माऊला दाखवायचं राहिलं.
म्हणा की कुणीतरी रडू नका बाई, गबसा.
अरे असा पूर्ण हे करून.
फोटो काढलाय.
इतकं रडले तरी गबसा म्हणे ना मला, माहिती का? असली खचाक सुनबाई आहे आमची बघा.
गपच ना, डोकं दुखायला लागले आमचं.
चॉप. हे बघा हिचं डोकं दुखायला, हिला तर ना हाणावा, ही बी साईडला तिच्याच आहे.
गप.
माझ्या साईडला कुणी नाही बघा, मी एकटी पडली आता घरामध्ये.
त्याच्यातच प्लेट घे ना दुसरं.
हे बघा ही अशी आरडती बघा, दिसलं का तिचा आवाज कसा निघाला मोठा? असे दिसत नाही, आता आवाज बघितला असेल तुम्ही, कळलं का?
चिकू, आम्ही बघ काय बनवलंय चिकू.
हे बघा आता दुसऱ्याला फोन करू करू दाखवायला त्या बनविलेलं तुकडं भाजलेलं ती. आम्ही अशा गरम भाकरी करून खात होतो.
आम्ही बघ पटकन काय बनवलंय, दिसतंय का?
हा हे बघा आता व्हिडिओ कॉलवर
त्याच्यावर चीज आणि केचप टाक, मग चांगलं दिसेल.
काय टाकायचंय?
चीज आणि केचप.
चीज आणि केचप. आणि हे वालं बटर काय, ह्याला बटरच म्हणतात ना? बटर आणलं होतं, हे संपवलं सगळं. अजून काय?
मग ते ठेवायला आणतात का?
आणि आमची आणू ह्या का नुसते बघत आहे लेकरू, ती बी माझ्यावरच गेले. शिळ तुकडंच खाता येते, असलं काय खात नाही हो ही लेकरू. है ना अनु, तू खाती हे? खाती? हम्म? दे ग लेकराला, दे ग. तुम्हीच खातात ग सगळं, लेकराला द्या ग.
तिला ते ग त्याच्यातलं ते. मी मगाशी बघितलं.
पिया, चार ग तिला एखादा घास.
नको बोलली ती.
हा, ह्यांनी बघा, ह्या बघा, ह्यांनी बघा शिळ्या भाकरी केल्या. ह्या बघा, ह्यांनी पण. थांबा, तुम्हाला व्हिडिओ कॉलमध्ये दाखवीत. ह्या बघा, हे बघा, दिसतंय का? ह्यांनी बी शिळ्या भाकरी खायलेत. ह्या बघा. हा, शिळ्या भाकरी खायलात का ग दीपे? शिळ्या भाकरी खायला लागलेत ती बी, तेच चांगलं असते.
तुझ्या मम्मीला दाखव, मम्मीला दाखव पटकन.
चला बाई, तो पंखा बंद करते. एक तर लाईट बिल यायला इतकं यायला लागले आणि त्या मॉडर्न सुनबाईनं काय काय करू करू खायला लागल्यात तुम्हाला सांगते.
दाखव ना.
मला देईना गेल्या तर आता भाजलंय ती चांगलं. आणि काय बी चांगलं केलं का म्हणती, नावं ठेवून खायचं नाही, गपचिप खायचं असलं तर खा, नाही तर उपाशी राहा म्हणती.
हे बघ आम्ही काय बनवलंय.
इकडं कर का तोंड तुझं दाखव, इकडं कर का तोंड.
ती मम्मी ना उगाच फालतूगिरी करायला लागली माहितीये का मध्ये मध्ये.
बघा, फोटो काढा, फोटो काढा म्हणते. बघा, का कशी ती फोटो मध्ये बघा तोंड वाकडं तिकडे तोंडाची.
ए प्लेट घे छोटं तुला.
केचप कमी कमी टाकत झालं.
उलट मला केचप आवडतं. जा ते एक प्लेट घे, हे काढायला इथे लवकर.
एवढा पसारा असतोय का कुठं
काय काढायला?
प्लेट घे, ते काढायचं आहे इथे.
सँडविचला? जसं काय पुरणपोळ्याचा स्वयंपाक करायला उठल्यापासून पुरणपोळ्याला सुद्धा एवढा राडा होत नाही. होतोय का? वाव, बघा कशी देते आता.
ती प्रॉपर सँडविच वाली बनली आज.
ए, हॉटेल टाकते का सँडविचचं? का बरं, तीच गाडी टाकते का हॉटेल म्हणजे सँडविच?
हॉटेल सँडविचची गाडी असते.
हे मी हे कैची कापले.
काय कापलंय कैचीने तू?
हे स्वयंपाक.
स्वयंपाक कापलाय तिनं कैचीने. बघा सुनबाई, ठेवू का?
हम्म.
बोलत पण नाही, असली आहे. अशी करते, कशी करते? तेव्हा का टाकलं बघा तव्यावर तिनं काहीतरी. चर
काहीतरी म्हणत नाही त्याला, बटर.
बटर म्हणतात. आपण चहात बुडवून खातो ते बटर वेगळे आणि ही बटर वेगळं आहे ह्याचं काहीतरी ते. हा,
मस्का हो.
हे बघ.
मस्का मस्का लावती मला, मस्का हो, मस्का लावती मला, है ना? का बरं मस्का लावती मला तू? पण मी तर त्रासच करीत नाही हिला काही जण. मस्का का बरं लावती मला तू?
अरे जा बाजूला.
हा होय.
काय नाही.
काय कटाळली आता ती, जाऊ द्या तिकडं. आता ती मागापासून करती ना, कटाळून गेली तिथं उभा राहून उभा राहून, म्हणून आता जरा तिला बोलू वाटत नाही. मीच उगा आपला अवती भोवती फिरत आहे तिच्या.
मी काय बोलू सांगा तुम्ही विचार.
बघा, हा विचार करून बोला म्हणते मला, म्हणते तुम्ही सांगा मी काय बोलू, म्हणजे हिला बोलायलाच येत नाही काय.
हा ना, मी असं माहिती आहे ना, असं काही बोलत नाही.
बघा, काहीही बोलत नाही.
कामाचं बोल.
शुद्ध आणि शाकाहारी भाषा आहे तिची. कामाचं बोला म्हणती फक्त. आम्ही नाही बाई, आम्ही गावठी माणसं आहेत, आम्ही काही बी बोलतो, काही बी बरळतो. समजलं का? तसं कसं?
तसंच.
तसंच. ठीक आहे, तर मग चला बाय कर.
बाय.
कुठं आहे तू? दिसली का? बाय. सँडविच खायला या नाश्त्याला.
या.
फक्त रविवारीचा, नाही तर इरिवारी येता उगाच उठून सुटून आणि पुन्हा म्हणता सँडविच द्या. ही कामात असती पुन्हा, आणि आम्हाला पण जेवायला येत नाही कधी कधी मग कामात असल्यावर, माहिती का? बरोबर ना? ठेवू का मग आता? Like, subscribe, video share, comment करा.
करा.
फक्त मागचं एक शब्द बोलत इतकी हुशार आहे, त्याला जाऊ द्या.